मी डॉक्टर तन्मय दांडेकर दीर्घायु आयुर्वेदामध्ये आपलं स्वागत करतो. आजचा आपला चर्चेचा विषय फॅटी लिव्हर्स. आपण बरेच वेळा ऐकतो किंवा आपल्या सोनोग्राफी रिपोर्टमध्ये येतं की fatty liver grade one, fatty liver grade two. तर नक्की फॅटी लिव्हर हा काय प्रकार आहे आणि त्याचे होणारे कॉम्प्लिकेशन्स काय आहेत, कशामुळे होतं आणि ते होऊ नये किंवा झालं तर ते लवकरात लवकर बरं व्हावं यासाठी आपण काय करू शकतो. फॅटी लिव्हर दर तीन भारतीयांमध्ये एका व्यक्तीला फॅटी लिव्हर असते. जगातल्या थर्टी एट पर्सेंट लोकांमध्ये फॅटी लिव्हर आढळते. तर फॅटी लिव्हर काय? तर नॉर्मली लिव्हरमध्ये फॅट असतंच, पण जेव्हा हे फॅट त्याच्या वजनाच्या पाच ते दहा टक्क्यापेक्षा वाढतं तेव्हा त्याला आपण फॅटी लिव्हर असं म्हणतो. थोडक्यात चरबी ही लिव्हर सेल्समध्ये जाऊन साचते, ॲक्युमुलेट होते आणि त्याच्यामुळे फॅटी लिव्हर होतं. फॅटी लिव्हरचे दोन प्रकार, एक आहे अल्कोहोलिक, एक आहे नॉन अल्कोहोलिक. अल्कोहोलिक नावावरूनच कळतं की अतिरिक्त प्रमाणात अल्कोहोल किंवा मद्यसेवन केल्यामुळे होता होणारा फॅटी लिव्हर आहे. आणि नॉन अल्कोहोलिक लाईफस्टाईलमधले किंवा जे आपण पुढे जाऊन कारणं बघणार आहोत त्यामुळे होणारा फॅटी लिव्हर डिसऑर्डर आहे. तर फॅटी लिव्हर झाल्यामुळे मग शरीरामध्ये काय काय बदल घडतात? सगळ्यात अगोदर बरेच वेळा लिव्हरला सूज येते. लिव्हरचं फंक्शन आहे शुगरला ते कन्व्हर्ट करून एनर्जीमध्ये रूपांतरित करतं, मग हे रूपांतरण कमी होतं. लिव्हर मेटाबॉलिझम चालवतं, चयापचय प्रक्रिया चालवतं, त्याच्यामुळे अडथळे निर्माण होतात. मग पुढे जाऊन ह्याच्यामधनं फायब्रोसिस, सिरोसिस यासारखी कॉम्प्लिकेशन्स होतात. थोडक्यात लिव्हरचं जे फंक्शन आहे ते बिघडतं आणि मग डायबिटीस, वाढणारं कोलेस्ट्रॉल यासारखे आजारही तयार होतात. मग फॅटी लिव्हरची कारणं काय आहेत ती बघूया. सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की व्यायामाचा अभाव, अतिरिक्त प्रमाणात साखरेचा आपल्या आहारातील उपयोग, अपुरी होणारी झोप, स्ट्रेस, जसं आपण बघितलं की मद्यसेवन, लठ्ठपणा, पीसीओडी सारखे आजार, एरिएटेड ड्रिंक्स म्हणजे जी कोल्ड ड्रिंक्स वगैरे आपण पितो, एनर्जी ड्रिंक्स पितो, त्याच्यामुळे पण फॅटी लिव्हर होते. आपली जी सिडेंटरी लाईफस्टाईल आहे म्हणजे आळस असणारी, एका जागी बसून राहणे, व्यायाम कमी करणे, टी व्ही बघताना वेगवेगळ्या प्रकारचे वेफर्स, चिप्स यासारख्या गोष्टी खाणे, अतिरिक्त प्रमाणात तेलकट पदार्थ खाणे, यामुळे पण फॅटी लिव्हर होऊ शकतं. मग आता हे होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यायची त्याचा आपण बघूया पुढच्या भागामध्ये. फॅटी लिव्हरचे उपचार आपण पुढच्या भागात बघणार आहोत. धन्यवाद.